चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी असे समोसे लेअरचे. त्याला पफसुद्धा म्हणतात आणि सतपुडी समोसासुद्धा म्हणतात. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे दीड कप मैदा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, ओवा टाकायचा आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि एक चमचाभर त्यामध्ये मी त्याच्यात तेलाचं मोहन टाकलेलं आहे. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून इथे आपण पीठ मळण्यासाठी थंडगार पाण्याचा वापर करणार आहोत. आणि छानपैकी आपण जे पोळ्यासाठी जे पीठ मळतो त्या पद्धतीने इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि ते आता आपण साईडला करून इथे त्याचा साठा तयार करून घेऊयात. तर इथे मी दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. प्रमाण इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून साठा जो आहे आपला फार पातळ किंवा घट्ट होणार नाही. तर त्यानंतर इथे मी घेतलेला आहे उकडलेला बटाटा. बटाट्याला आपण छान मॅश करून घेणार आहोत. आणि बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार आवडीनुसार आपल्या लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, थोडासा गरम मसाला पावडर. हे सगळं छान व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मळून ठेवलेलं पीठ आहे त्याच्या आपण असे उंडे तयार करून घेऊयात. तर इथे मी सात उंडे माझे तयार झाले होते. त्याच्या आता आपण पीठ लावून, मैद्याचंच पीठ लावून त्याला आपण लाटून घेऊयात पूर्ण. आणि त्यानंतर जो तयार केलेला साठा आहे तो यावर लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्या साठ्याच्या वरतून आपल्याला थोडासा मैदा पण असा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जो समोसा बनवू त्याच्या लेअर छान सुटतील. आणि प्रत्येक पोळीला ही स्टेप करायची आपल्याला. तर इथे हे बघा अशा पद्धतीने मी सगळं लावून झालं होतं. त्यानंतर पीठ लावून आपण सगळे जे पोळ्या तयार केल्या होत्या एकत्र त्या पुन्हा लाटून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्याला चौकोनी आकारात कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, तर कट केल्यानंतर इथे आपल्याला हवं त्या आकारात आपण समोस्याची जी पट्टी आहे ती इथे कट करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथे अशा पद्धतीने कट केलेले आहे. तुम्ही हवं तर चौकोनीसुद्धा करू शकता किंवा त्रिकोणीसुद्धा करू शकता. तर मी अशा पद्धतीनेच केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मधल्या ज्या साईडला जे आहे त्याला लाटण्याने किंवा कशाने असं थोडंसं मध्ये टॅप टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून जे मधल्या जे लेअर आहेत त्या सुटणार नाहीत, व्यवस्थित चिटकून राहील ते. आणि तयार केलेलं जे सारण आहे बटाट्याचं ते इथे मध्यभागी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी आणि मैद्याचं जे पेस्ट तयार इथे केलेलं आहे ते इथे साईडने त्याला लावून घ्यायचं आहे. असं पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. सगळीकडे आपल्याला त्याला लावण्याची आवश्यकता नाही आहे, फक्त इथेच आपल्याला गोल करायचं आहे ते मिश्रण जे आहे ते. आणि त्यानंतर त्याला दुमडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पूर्ण प्रेस आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. फक्त हे बघा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच आपल्याला त्याला प्रेस करायचं आहे. जर तुम्ही पूर्णच प्रेस केलं तर मग एकही लेअर त्याची सुटणार नाही. हे बघा अशा पद्धतीने बोटाच्या सहाय्याने आपल्याला त्याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा दुसरं कशाने तुम्ही अजिबात करू नका, फक्त बोटाच्या सहाय्यानेच ते आपल्याला आणि ते व्यवस्थित चिटकतं, अजिबात ते उघडत नाही इथे. तर हे बघा मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे समोसे. अशा पद्धतीने मी इथे सर्व समोसे मीडियम गॅसवरतीच आपल्याला फ्राय करायचे आहे, तेव्हा त्याच्यात लेअर ना खूप छान सुटतात अशा. हे बघा हळूहळू त्याच्या लेअर आपल्याला दिसायला लागलेले आहेत. हे समोसे ना खूपच छान लागतात खायला, किंवा याला पफ सुद्धा म्हणतात बघा. तर ते त्रिकोणी आकाराचे सुद्धा असतात, तसे पण मी इथे केलेले आहेत हे बघा. आणि मस्तपैकी असे समोसे इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया मग नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.